इंसान इतना बदल गया इंसान सूरज ना बदला चांद ना बदला ना बदला रे आसमान इतना बदल गया इंसान इतना बदल गया इंसान काली कर तू तो से हुआ ये मुल्क मसान कितना बदल गया इंसान कितना बदल गया इंसान

पर क्यों रोते प्यारे बापू के प्राण कितना बदल गया इंसान कितना बदल गया इंसान இன்ஜ நே ஆசமான் இத்தான் இத்தான் पलव टाई प अंगणा भाऊच्या ज्ञानान अंगणा भाव ज्ञानानं झालं जीवनात सोन आहे मांगाचा मांगाचा छावा आहा मांगाचा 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 छावा मी आहे मांगाचा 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 छावा 27 जुलै भव्यविष्ठ चिंतन सहळा शांत संयमी संघर्षशील व्यक्तिमत्व प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून बागवा फडकवण्याची ताकद शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे हा विश्वास देणारे आमचे साहेब

महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा right now and press the bell icon never miss an update